च्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज लाईव्ह आलो आहे. शिवजयंतीचा कार्यक्रम असतो डिंगणी चालकेवाडी येथे. मिथुन निकम माझे खास मित्र आहेत, त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं. गॅरेजचं काम आटपून मी पोहोचलोय. एक 2 मिनटं तुमचं घेईन, त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की कोकणातली नमन कशी असतात आणि जागर कसा असतो. लोकजागृतीचा एक माध्यम आहे नमन, करमणुकीचाही आहे. एक मिनिट तुमचं ह्यासाठी घेतोय की जयंती का साजरी करतात, थोरांची, मोठ्यांची, कर्तृत्ववान जी लोक होऊन गेली त्यांची, की त्यांचे विचार, ते जरी या जगात नसले आज, तरी त्यांचे विचार, त्यांचे गुण जगातल्या घराघरात पोहोचावेत, त्यासाठी जयंती असते. मग आपण ज्या महापुरुषाची आज जयंती साजरी करतोय ते माझे महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं कर्तृत्व सांगण्यासाठी मी फार लहान माणूस आहे, माझ्याकडे शब्दही नाही आहेत. तुम्हा सर्वांना माहीत आहे की त्यांचं कर्तृत्व काय आहे आणि ते रयतेचे राजा होते. त्यांचे गुण आपल्यातही यावेत, त्यांच्यासारखा रयतेसाठी विचार करणारं मन आपलंही व्हावं, यासाठीच या जयंतीच्या माध्यमातून आज मी आलोय डिंगणी चालकेवाडी येथे आणि शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा आहे. आणि आता चला बघूया आपण की कसा नमन असतं कोकणातलं आणि ते कसं सादर केलं जातं. जाऊया, एक 2 मिनटं मला पोहोचण्यासाठी वेळ लागेल, तिथं गाडी लॉक करायची आहे. जरा पेशन्स ठेवा, पोहोचतोय तिथं मी. चला जाऊया आता. चला आता जाऊया आपण तिकडं. थोडासा फक्त 1 मिनिट आपल्याला लागेल फक्त तेवढंच. नमस्कार भाई, अजित भाई नमस्कार, अजित जाधव नमस्कार. जरासं पेशन्स ठेवा, मी गाडी फार लांब लावल्या आणि मला पोहोचायला तिथं एक मिनिटभर लागेल. नमन सुरू झालेलं आहे, मी थोडंसं लेट झालोय. मिथुन निकम माझे खास मित्र आहेत, त्यांनी मला बोलवलेलं, मी चाललोय बघा आता. आवाज ऐकू येतोय? चला जाऊया. लाईव्ह करणार आहे एक अर्धा पाऊण तासाचं, बघा यूट्यूब फेसबुक दोघांवरती लाईव्ह आहे. कोकणातला हा प्रकार बघा, नमन बघा, लोकजागृती की कुठले आहेत ते, काय आहेत ते बघा. गावातली किती लोक आलीत. नेटवर्कची स्पीड कशी आहे मला माहीत नाही आहे. ॲट अ टाइम दोघांवरती लाईव्ह चाललोय, जास्त बोलताही येणार नाही आहे. उपेंद्र वेंगुर्लेकर नमस्कार भाई, नमस्कार. हे माझे मित्र आहेत मिथुन निकम, यांची गाव आहे.
शिव पार्वती जगजानना, नाचत रंगनियाया. तुम्ही आवे रंगवराया, रंगवराया, रंगवरा. शिव पार्वती गजानना नाचत रंगनियाया. शिव पार्वती गजानना नाचत रंगनियाया.
नक्की, नक्की निलेश, प्रयत्न करणार.
आठवे नमन वंदितो मी गोकुळच्या कृष्णाला.
गोकुळच्या कृष्णाला, गोकुळच्या कृष्णाला.
तुम्ही यावे रंगवराया, तुम्ही यावे रंगवराया, रंगवराया, रंगवराया.
शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया. शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया.
नववे नमन वंदो कोणाला नवखंड काशीला.
नवखंड काशीला, नवखंड काशीला.
दहावे नमन वंदितो मी करसाई आईला.
करसाई आईला, करसाई आईला.
तुम्ही यावे रंगवराया, तुम्ही यावे रंगवराया, रंगवराया, रंगवराया.
शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया. शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया.
अकरावे नमन वंदो कोणाला चिपळूणच्या भैरीला.
चिपळूणच्या भैरीला, चिपळूणच्या भैरीला.
बारावे नमन वंदितो मी बसल्या सभेला.
बसल्या सभेला, बसल्या सभेला.
तुम्ही यावे रंगवराया, तुम्ही यावे रंगवराया, रंगवराया, रंगवराया.
शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया. शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया.
शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया. शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया.
शिव पार्वतीच्या गजानना नाचत रंगणी आया.
चालकेवाडी डिंगणी, डिंगणी चालकेवाडी ते नमन चालू आहे. मिथुन निकम यांनी बहुतेक सोय केली असते.
माय माऊली आई सुकाई करदाई माता, पुष्प फुलांचा धाव घ्या वीरनाला, तारण्या भक्त जना अवघ्या वीरणाला तारण्या भक्त जनाना. ये. माय माऊली आई तुकाई ओ, माय माऊली आई तुकाई कर जाये माता, या पुष्प फुलांच्या अर्पणे माला करतो विनवणी आता, धावग्या वीरणाला तारण्या भक्त जनाला, धावग्या तारण्या भक्त जनाला.
वीरणाला तारण्या भक्त जना, धावग्या वीरणाला तारण्या भक्त जना.
होतो हर्ष सारा जनाना रूप तुझे पाहुनी,
पाहुनी रूप तुझे पाहुनी.
संकट येता भक्तावरी येसी तू धावुनी. होतो हर्ष सारा जनाना रूप तुझे पाहुनी, संकट येता भक्तावरी तू येसी तू धावुनी. विश्वव्यापिले तुझे सारे ओ, विश्वव्यापिले तुझे सारे, चरणी ठेवी तो माता विनवणी आता, धावग्या वीरणाला तारण्या, धावग्या वीरणाला तारण्या भक्त जनाना.
भक्त जनाला.
वीरणाला कारण्या.
सुख दुःखाचा तू सहारा, ममतेचा तू झरा. गुण किती वर्णू श्रीरामा, तुझाच रे आसरा. करतो विनवणी आता धाव घ्या वीरणाला, कारण्या बघा, कारण्या भक्त जनाना.
कारण्या भक्त जनाला धाव घ्या
वीरणाला, कारण्याला भक्त जनाला. माय माऊली आईच ताई ओ, माय माऊली आईच ताई, करदाई माता, या पुष्प फुलाच्या अर्पुनी माला करतो विनवणी आता धाव घ्या वीरणाला, कारण्या भक्त जनाला, धाव घ्या वीरणाला, कारण्या भक्त जना. धाव घ्या वीरणाला, कारण्या भक्त जनाना.
कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण कलेचे आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला स्मरण करतो. आणि आज आम्ही देखील आमच्या कार्यक्रमाची सुरुवात विश्वविधात्या गणरायाला वंदन करून करत आहोत. आणि आपल्यासमोर सादर करत आहोत गणेश दर्शन. रसिक हो, मत्स्याचे शरीर आणि हत्तीचं शिर.
आनंद महाकाय सूर्यकोटी समप्रभे देव कार्येषु सर्वदा वाही देवा आरती तुला. देवा आरती तुला. आले तुझ्या दर्शनाला, आले तुझ्या दर्शनाला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला. वाही देवा आले तुझ्या दर्शनाला. देह भाव अर्पिते तुझला, देह भाव अर्पिते तुझला, भुलले तुझ्या मी या रूपाला.
तुला आले तुझ्या दर्शन, तुला आले तुझ्या दर्शनाला.
साजूक तुझी मंगल मूर्ती, देखणे रूप तुझे नयनात वसती.
देखणे रूप तुझे नयनात भरती, देखणे रूप
तुझे नयनात वसती. म्हणती बाप्पा तुला गणपती, विद्येचा देव तू अधिपती. विद्येचा देव तू अधिपती, विद्येचा देव तू अधिपती. कार्यारंभी पूजिती पहिला, कार्यारंभी पूजिती पहिला, मंगल कार्याचा मान तुला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला. तुझ्या पूजेत महत्व दुर्वांना, वाहिली तुला पुष्प सुमना. वाहिली तुला पुष्प सुमना, वाहिली तुला पुष्प सुमना. तुझ्या चरणासी होऊन लीन, चूक भूल मुची घे समजून. चूक भूल मुची घे समजून, चूक भूल मुची घे समजून. प्रथम वंदन हे गणा तुला, प्रथम वंदन हे गणा तुला, सुख दुःखात साथ दे मला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला. देहा भावा अर्पिते तुझला, तुझला भुलले तुझ्या मी या रूपाला. वाही देवा आरती तुला, आले तुझ्या तुला, आले तुझ्या दर्शनाला.
वाही देवा आरती तुला, वाही देवा आरती तुला, आले तुझ्या दर्शनाला, आले तुझ्या दर्शनाला.
हॅलो.